तर चला मित्रांनो, आता रानामध्ये आलेले आहेत आणि रानमेवा तयार झालेला आहे. तर करवंदा तयार झालेले आहेत आणि करवंदाची इकडे सर्व लागवड आहे झाडांची आणि इथे करवंदा काढीत आहेत. मोठा जंगल आहे आणि सुंदर निसर्ग आहे आजूबाजूचा आणि बघण्यासारखं आहे. आणि पूर्ण करवंदाची इथे लागवड आहे झाडांची. हे बघा, करवंदाची पूर्ण लागवड आहे सुंदरपैकी. नक्कीच मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा मला. परत आपण मित्रांनो भेटू थोड्या टायमाने.
ओव्हरटेक करा त्यांना.
ए, चला पुढं त्यांच्या हळूहळू.
हे बघा करवंद. मी पण पिशवी भरले.
ठीक आहे.